सर्वप्रथम रक्षाबंधनच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. हे बघा सलोनी आलेली आहे मला इकडे राखी बांधण्यासाठी. आणि इकडे बघा आमची चिऊ पण रेडी झालेली आहे, अंश पण रेडी झालेला आहे, तो गेलेला बाहेर बघा सध्या. चिवडी नाराज आहे का तू? मम्मी तर रडायच लागली आहे. मम्मीला काय रडणं आवरणं, कारण की दरवर्षी तिचा भाऊ येत असतो. ह्या वेळेस का तिचा भाऊ आलेला आहे की नाही एवढं काय नाराज व्हायसारखं नाहीये, पण जाऊ द्या, रडू पण येत होतं बिचारीला. बसली शांत कशी तरी केली आता. हो
हो,
तुला काय झालं हसायला आता? हे बघा कसं हसते इकडं.
त्यांनी माझ्यासाठी लय भारी गिफ्ट आणले माहिती का तुम्हाला?
नाही जाऊ द्या, दरवर्षी अनुष्काचा भाऊ येत असतो, पण ह्यावेळेस काही कारण असतं त्याचं काही येणं झालेलं नाही. अनुष्का थोडी नाराज पण झाली होती, थोडं वेगळं पण वाटलं होतं, पण आता काही पर्याय नसतो काही गोष्टीला, जाऊ द्या, नाही तर नाही, नेक्स्ट टाइम कधीतरी नक्की येईल तो. तर इकडे बघा आता तयारी चालू आहे, यांची रांगोळी वगैरे काढणं. इथं चिवडी बसलेली तिकडे, अंश पण आमचा बाहेर गेला, पप्पाकडे दिलेला त्याला. सलू तू काढती का नाही? हा, आणि सगळे म्हणत असतील की वैष्णवी का आली नाही, वैष्णवी का आली नाही, त्याच्या मागचं कारण खूप मोठं लांब आहे जरा थोडंफार, त्यामुळे तिचं काही येणं झालेलं नाहीये. ती येणार आहे कमीत कमी, पण आता रक्षाबंधन झाल्यानंतर एक दहा पंधरा दिवसांनी येईल ती.
खुशी तू मध्ये मध्ये करू नका.
सध्या काय रक्षाबंधन तिचं येणं झालं नाही, थोडी अडचण असल्यामुळे त्यांच्या घरची. ती पण लवकरच येईल, नाही तर भरपूर सारे बोलतील की बाबा आता कसं रक्षाबंधन आहे, अनुष्काचा भाऊ पण आलेला नाही आणि त्याच वैष्णवी पण आलेलं नाही आहे का, असं असतात भरपूर सारे कारणं. जाऊ द्या आता.
हे टाकते या साईडला कलर.
चला तर यांची आता तयारी चालू आहे मित्रांनो, इकडे तयारी हो द्या.
हा हा मॅच काय नाही म्हणलं, चल
सगळ्या रांगोळीचा धिंगाणा झालेला आहे बघा इकडं. तर दिसत असेल तुम्हाला इकडे चांगली रांगोळी काढली होती आमच्या पिल्लूने, सारा कार्यक्रम लावलेला आहे रांगोळीचा. बघा तो अजून बी कसा नखरे करतोय बघा. टोपी तशी नाही घाली, सरळ कर आणू, सरळ कर, मस्त वाटते सरळ जरा. हा अंशूकडे बघ, थोडी मागे ना आणू, मागे ना, थोडी मागे.
पिलू.
हा नंबर एक. चला ओय डाकू कसं भारी दिसतोय, भारी दिसतोय.
ए चल तिथे
चला चिऊ इकडे बघा. ए काय करेल तू?
चल.
ड्रेसला लावलं होतं ते कुंकूला.
अयो भैया, भैया तुझं गिफ्ट आणलं नाही तू.
हा
भैयाचं गिफ्ट आणतो आम्ही, दोनच मिनिटात आणतो भैयाचं गिफ्ट दीदीला द्यायला.
काय आणता गिफ्ट आता?
ए चल ह्याला लक्ष दे दोन मिनिटं.
ते का शर्टाला कसं लागलं आणि कुंकू लागलं शर्टला.
हा चल दीदी, ये बस. खुशी चल भावाला, भावाला हे कर.
ए खुशू चल घे वाळून, पिल्लूला घे वाळून. चला तर इकडे बघा मित्रांनो पूर्णपणे तयारी झालेली आहे. पहिलं तर आता चिऊ वळून घेणार आहे अंशूला.
इथं बस, इथं बस, इथं बस.
तिच्या ड्रेसमुळे तिला पुढे सरकताय ना. ती रांगोळी तर बघ सारा कार्यक्रमच लावून टाकला रांगोळीचा तुम्ही.
नुसता ए सुपारी सुपारी राहिली आणायची.
जाऊ दे जाऊ दे अन्नू जाऊ दे, करू त्याला राडा करू जाऊ दे आता.
आवा
अगे ते लहान आहे, ते नसतं बसत का त्याच्यावर? दिदूर
ए दीदी, राहू दे, राहू दे. दीदी ऐक ना, अ इकडे बघ, ती सुपारी आहे का आकाशी वावळायची, आकाशी. आश दीदी काय करते?
टोपी घाल तिला, टोपी घाल ना
मुटक्या वावळा, मुटके मुटके वावळा.
हळू हळू बाळा. हा नाही तर तिने रांगोळी सगळा कार्यक्रम लावला, चांगली रांगोळी काढली होती तुम्ही छान.
ह्यांचं चालू काही रांगोळ कुठे आता
लहान लेकरांचं असंच असतं का अनुष्का?
तुम्ही लय भारी वाटले रांगोळी काढ पैकी रांगोळी काढ. याने रांगोळीचा जरा हीच केला सत्यानाश.
मी आधीच म्हणलो होतो काही उपयोग नाही होणार त्या रांगोळीचा, आधीच सांगितलं होतं.
हा ही तांदूळ वरी टाक डोक्यावर.
वरून टाका.
हा इथं इथं असं टाक.
हम्म, टाक देतो.
ते कसं झालंय माहितीये का, तिचा ड्रेस झाला मोठा. आणि टाक टाक.
हा, चला
हा हा त्याला थोडासा पेढा खाऊ घाल.
बस बस बस. थोडासा
खाली बस आता तू, खाली बस, खाली बस. ये पुढं, काय नाही होईल, ये पुढं, काय नाही
चल थोडं पुढं.
ये पुढे ये.
होईल.
हा चल, खाऊ घाल पिल्लूला.
रांगोळी द्यायचं बघा या.
आ
थांबा फोटो काढावा.
हा हं, चल हळू हळू प्रकारे हळू हळू बांध बाळा.
हा बस.
हा चला अंशू, हे बघा मित्रांनो आमच्या पिल्लूचं पहिलं रक्षाबंधन आहे हे अंशूचं आमच्या.
वाव कसं बघत आहे. असा हात कर, असा हात कर.
त्याला धरा, त्याला धरा, ते येड्यासारखं करायला ग.
चल टाक पण.
लवकरच आता आमच्या पिल्लूचा बर्थडे पण येतो मित्रांनो, तो एक वर्षाचा कंप्लीट होईल आता. दिदू बस ना, खाली बस ना. हा
थांब ना, थांब ना, मीच काढली.
तसंच असतं बाळा.
ए, थांब रे, थांब रे.
खुशीला बांध, खुशीला बांधून आणू आणू तू त्याला पकड, खुशीला बांधू दे,
खुशीच बांधली होती.
त्याला पकड ना तू.
थांब, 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 थांब.
ए
दिका, दिका पप्पा को, दिका.
इकडे बघ, इकडे बघ. हे बघा, हे बघा अंशूकडे दाखव, दाखव. आज काय करत नाही आज
पहिला रक्षाबंधन आहे. <laughs> झालं. <laughs> कसा झाला? या इथं बहीण भाऊ, या या इथं.
लय शम्या दिसतो नाही हो. दोघीचे फोटो घेऊ सोबत मला. चल उभा राहा.
<laughs> तिचं गिफ्ट राहिलं.
काय झालं मग आता? गिफ्ट आणा की मग.
भैया थांब, गिफ्ट देते तिला.
काय गिफ्ट गेलं बाबा दीदीसाठी? अंशू, ए अंशू, दीदीसाठी काय गिफ्ट आणले? पार रांगोळीचा कार्यक्रम लागलेला आहे बघा इकडे. अजून तर सलूताईची मला राखी बांधायचं बाकी आहे, तोपर्यंतच इकडे कार्यक्रम लागलेला आहे सगळा. तू काय करेल तिकडं?
गिफ्ट दे भैया, दीदीला दे, दीदीला. हे दीदीला दे, दे म्हणा दीदी ना.
हा, हा, हा.
दे दे ना दीदी, दे ना.
दे रे पिल्लू दे.
अरे एक नोट त्याला किती. हा दिदूबाईला दे, दिदूबाईला दे.
चल दे पिल्लू.
हा.
चला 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 चला. कुठं जायचं, कुठं जायचं, कुठं जायचं?
ले ग खुशी.
आ, घे चलताय चलताय.
सोड ना.
चला उठा, चला चला.
चला आता पप्पाला बांधायची राखी. चल पप्पाला बांधायची.
बर चला उठा.
तुझी पप्पाला बांध आता, पप्पा किती देते बघ. तर बघा आता चालू आहे आता आमची चिव आता तिच्या पप्पाला राखी बांधायला लागलेली. आणि चिव बघा, चिवनी मस्तपैकी वैशू पप्पूच्या लग्नातला हा ड्रेस घातलेला आहे. आणि चालू आहे आता ह्यांचा रा-, राखी बांधण्याचा कार्यक्रम.
चला चला पटा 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 पटा.
आणि ही बघा आमचा अंशू कसा खेळतो इकडं साईडला. आता त्याचं राखी बांधणं झालेलं आहे आणि आता मस्तपैकी खेळायले. तर आता चालू आहे आता चिवची आमच्या राखी बांधणं, बांधायला लागली आता राखी.
चलो दिदू.
आणि ह्या वर्षी कसं भैया पण नाही आला रक्षाबंधनला, काही कसं माहिती का ज्याच्या त्याच्या अडचणी असतात. आणि ह्यावेळेस, अं, सगळे मा-, दरवर्षी माझ्याकडे येत असतो, तर ह्या वर्षी आता दुसऱ्या बहिणीकडे जायचं आहे, त्यामुळं तो आलेला नाही आहे. आणि मी पण जाणार आहे तिकडं, त्यामुळं मग त्यांनी आला नाहीये.
आता लाव जरा.
जाऊ द्या मग, मीच गेल्यावर तिकडे गेल्यावर रा राखी वगैरे बांधन त्याला.
तुला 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 थांब थांब, दिदू लावतो तुला.
तर बघा आता चिव चालू आहे आमच्या चिवची राखी बांधणार. आता चिव बांधायला लागली राखी तिच्या पप्पाला.
जाऊ दे, काय नसेल. चल ना, किती वेळ आहे?
नेमकं राखी कोण बांधायलाय? चिव.
अगं तिला गण लावता येणार नाही म्हणून ही लावायला लागली. तिने सगळा चिखलच करून टाकला तिने त्याच्यामध्ये.
होय, चिक्कल करता का? तांदूळ थोडेसे लावायचे पिल्ल्या त्या कुंकावर, वल्ला कुंकाचं लावले ना. अरे अरे पिल्ल्या, ती कुंकाचा टिक्का लावला ना त्याच्यावर तांदूळ लावायचे.
दिदू इथं लावायचं, इथं इथं हा चिटकवायचं आणि परत डोक्यावर टाकायचे.
हा लाव. हा
हा तसे डोक्यावर टाक. हा राहू दे, एकच लावायचं. हा चल
बाळ बघ माग, उड्या मारत मारत त्याच्या अंगावर इचिन आला तो, इकडच इकडच आला लगे. त्यांनी तर लगे राखी काढली बघा, राखी हातातच घेतली खेळायला.
हळू हळू चला.
चला आता बांधायला लागली राखी आमची चिव. चिव तुझी राखी दाखव कशी. छान आहे, छान छान.
चिवडीला नेमकं काय करावं काहीच कळत नाही गेलंय आज.
अव कसं लहान आहे ना हो ती, समजत नाही लहान असल्यामुळं.
असं वरती घे. हा
काय आम्ही मस्तपैकी रांगोळी वगैरे काढली होती. आमच्या ह्या सरनी सगळी रांगोळी मोडून टाकली.
पडन तर पडन, आणू आणू पडन. खुश चलो
ओ ओ
चला की पलीकड चल,
तर आता चालू आहे सलोनी बांधायला लागली भैयाला राखी.
पलीकडे की जरा पलीकड.
आणि हे बघा आमचा अंशू लागलाय मधी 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 करायला. तर ह्या खूप सत्वत होता, त्यामुळं मी व्हिडिओ थोडा स्टॉप केलता. आता हे बघा आमच्या चिव, तुला भैयाने किती पैसे दिले तुझ्या भाऊ?
कसं करा, एका जागा बसता येत नाही का तुला?
आता सलो चिवणीत आमच्या राखी बांधलेली आणि आता सलोनीची चालू आहे राखी बांधणं.
हा हा अगं
बघा अंशू कसा त्याच्या हा अंशू बघा त्याच्या पप्पाच्या मांडीवर बसलेला आहे, कारण की तो इकडं तिकडं पळायला लागला आणि मला काय व्हिडिओ घ्यायचं काय सुधराना गेलं, त्यामुळे मी अंशूला दिलं त्यांच्या मांडीवर.
कसलं काय करायला बघ ना जरा हे.
आता सलोनी राखी मस्तपैकी बांधायली. ह्या वर्षी वैष्णवी नाहीये.
अगं वैष्णवीची कमी आहे आमच्या इथं. वैष्णवी दरवेळेस असते, पण आता काय करावं, लग्न झालंय तिचं, ती गेली आहे सासरी.
ए दिवा दिवा ताट माग घे ताट.
मागं तिला ह्यावेळेस आणायचं पण होतं मित्रांनो, पण थोडं कसं फॅमिली प्रॉब्लेम असल्यामुळे काही येणं झालं नाही. ती तरी येईल एक पंधरा वीस दिवसांनी परत येईल समजा, पण सध्या काही येणं झालं नाही तिचं.
कसं तिला प्रवासाने जरा उलट्या वगैरे होत्या तर त्रास पण होतो, त्यामुळे ती काय आली नाहीये. ती म्हणली पुन्हा येईन म्हणली नक्की मी चार पाच दिवसांनी, जरा तिची तब्येत खराब असल्यामुळे ती काय आली नाहीये. आणि बघा आता चिवणी आता मस्तपैकी ड्रेस घातला होता.
हो हा
आणि
नको
काय चालू आहे बहीण भावाचं?
पाय पडायचं म्हणजे म्हणलं नको पुढं पाय.
मस्त मस्त.
चला चला आता गिफ्ट घ्यायला मला उद्या सकाळी भेटायचं तुम्ही. हा आता भेटायचं नाही,
असं असं कसं आहे तुमचं गिफ्ट घ्यायला उद्या सकाळी?
गिफ्ट उद्या. हा तुला
बाई माझी दीदी बघ कशी वाट बघत बसली.
चला बाबा, पप्पाला बोलव ना, पप्पाला.
झालं का? बोलू आता. पप्पा बसलेले गिरणीमध्ये, गिरणी चालू आहे तर गिरणीमध्ये बसलेले आणि इथं झाला राख्याचा कार्यक्रम पार पडला.
चला त्यांचे गिफ्ट काय तर ते देऊया आता. पप्पाला बांधून द्या.
हे बघा झाल्या सगळ्यांच्या राख्या बांधणं.